कळी बघा,
लय माल आहे.
लय वर गेला तर ढीगच आहे, असं चकांताळच आहे.
होय ना?
आत्ता आपण तिथे गेलो नाही, तिथे रान जरा हलका आहे.
हम्म.
हे बघा की ह्यातलं कुठलं तोडून कुठलं नको असं होतं.
महाराष्ट्राची राजधानी सातारा जिल्ह्यातील हा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, अमोल कदम यांचा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, याच्यावरून लक्षातच आलं असेल की बजबळकर टेक्नॉलॉजी ही भारतात का एक नंबरला आहे. तर तुम्ही बघू शकता हा ओपनचा काकडीचा प्लॉट आहे. आत्तापर्यंत तुम्ही हा ओपनचा काकडीचा प्लॉट आणि ह्या दिवसामध्ये बघितलाच नसेल.
कळी बघा,
लय माल आहे.
लय वर गेला तर ढीगच आहे, असं चकांताळच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जसं मोबाईलमध्ये नवीन व्हर्जन येतं किंवा नवीन अपडेट येतं, तसं
होय ना?
आत्ता आपण तिथे गेलो नाही,
बजबळकर टेक्नॉलॉजीने
हम्म.
तिथे रान जरा हलका आहे.
शेतीमध्ये कृषी क्रांती घडवायच्या या दृष्टिकोनातून नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन संशोधन करून नवीन नवीन असं तंत्रज्ञान आणलं आहे आणि त्याचा फायदा करून घ्यायचा असेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमच्याशी संपर्क साधा.
हे बघा की ह्यातलं कुठलं तोडून कुठलं नको असं होतं.
तर हे जय भवानी कृषी केंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली व बजबळकर टेक्नॉलॉजीचा वापर पूर्ण केलेला हा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता काकडीचं असं सेटिंग तुम्ही बघितलं नसेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याचा फायदा घ्यायचा असेल तर आमच्या संपर्क साधा, आमच्या टेक्निकचा वापर करा. तर त्यांचं म्हणणं आहे, सर आपली शेड्यूल दिली आणि खूप असं.